नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की कालपासून महाराष्ट्र पोलीस भरतीला म्हणजेच महाराष्ट्र पोलीस भरतीचे ॲप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे फॉर्म भरण्या अगोदर आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण होतात की कोणत्या जिल्ह्यामधून हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, कुठला जिल्हा निवडायचा, लोकसंख्येने मोठा असलेला जर जिल्हा निवडायचा की जास्त जागा असलेला जिल्हा निवडायचा, की ज्या जिल्ह्यामध्ये जास्त विद्यार्थी फॉर्म भरतात असा जिल्हा निवडायचा, त्याच्यानंतर कुठल्या जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म सर्वात कमी येतात, त्याच्यानंतर स्पर्धा कुठल्या जिल्ह्यामध्ये कमी असते, त्याच्यानंतर पर सीट कॉम्पिटिशन कुठल्या जिल्ह्यामध्ये जास्त असतात, आपण फॉर्म हा पुणे या जिल्ह्यामध्ये भरायचा, ठाणे जिल्ह्यामध्ये भरायचा, कोल्हापूरमध्ये भरायचा की आपण आदिवासी बहुल मागास जिल्हे निवडायचे, जसं की गडचिरोली असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, तर अशा कुठल्या जिल्ह्यामधून फॉर्म भरायचा हा देखील प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बऱ्याच वेळा पडलेला असतो. त्याच्यानंतर बाकीचे प्रश्न बघायचं झाल्यास कोणत्या पदासाठी अर्ज करावा, तर याच्यामध्ये चार प्रकारचे पदे आहेत. त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल पहिल्या प्रकारचं पद आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या प्रकारचं पद आहे ते कारागृह शिपाई पदा पद आहे, त्याच्यानंतर तिसरं आहे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं पद आहे, त्याच्यानंतर चौथं जे पद आहे ते बँड्समनचं पण पद आहे आणि पाचव्या क्रमांकाचं जे पद आहे ते रेल्वे पो पोलीस फोर्स, तर रेल्वे पोलीस म्हणजेच लोहमार्ग पोलीस असं पण पद आहे. तर या पाच पदांपैकी कुठल्या पदाची निवड करावी हा सुद्धा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना कुठल्या जिल्ह्यामध्ये जागा जास्त आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये जागा कमी आहेत याचासुद्धा आपण विचार करणं गरजेचं असतो. कारण बघा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये जागांची संख्या ही दोनशे प्लस आहे, काही ठिकाणी पन्नास साठ आहे, मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये तर दोन हजार तीनशे चारशे प्लस जागांची संख्या आहे. परंतु ही जी संख्या आहे याच्यावर आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरणं काही वेळा डिपेंड पण असतं आणि काही वेळा हे सुद्धा मॅटर करत नाहीत. कारण बऱ्याच जिल्ह्यामध्ये खूप जागा जास्त असतात, दोनशे प्लस जागा असतात, परंतु त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला शून्य जागा असते किंवा आपल्या कॅटेगरीला चार पाच दोन तीन जागा असतात. आणि असेही काही जिल्हे असतात की ज्या जिल्ह्यामध्ये जागांची संख्या ही पन्नास साठ चाळीस असते, परंतु आपल्या स कॅटेगरीला सात आठ नऊ जागा असू शकतात. हे सुद्धा डिपेंड असते. म्हणजेच काय, तर आपण कुठल्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरायचा हे सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या कॅटेगरी वाईज जागेवर पण डिपेंड असतं. बघा, आपण एक उदाहरण घ्यायचं झालं तर या ठिकाणी बघा, सांगलीची जी ॲड आहे या सांगलीच्या ॲडमध्ये टोटल एकोणसाठ जागा आहेत आणि एकोणसाठ जागेपैकी फक्त आणि फक्त इतर मागासवर्ग आणि अनुसूचित जमाती या दोनच कॅटेगरीला जागा आहेत आणि बाकीच्या कॅटेगरीला एकही जागा नाही. इव्हन ओपनला सुद्धा एकही जागा नाही. तर जे विद्यार्थी अनुसूचित जमाती आणि ई ई मा व म्हणजे इतर मागासवर्ग याचे आहेत त्यांना या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला फायदा पडेल, कारण यामध्ये बाकीच्या कॅटेगरीचे कोणतेही विद्यार्थी कॉम्पिटिशनला नसणार आहेत आणि तुलनेने या जिल्ह्यामध्ये अर्जांची संख्या ही कमी येऊ शकते, कारण इतर कोणच फॉर्म भरणार नाही या दोन कॅटेगरी शिवाय. आणि जर इतर विद्यार्थ्यांनी जर असं विचारलं ठरवलं की बाबा हा आपण सांगली जिल्ह्यामध्ये राहतो आणि आपल्याला बरं पडेल आणि आपण समजा या दोन कॅटेगरी सोडून इतर कॅटेगरीमध्ये असून असूनसुद्धा आपण जर सांगली जिल्ह्यामध्ये रहिवासी असू, आपल्याला आपला जिल्हा निवडायचा असेल तर आपण समजा विशेष मागास प्रवर्गाचे विद्यार्थी आहेत आणि आपण ह्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर आपल्याला काहीच फायदा होणार नाही, कारण एकतर याच्यामध्ये ओपनमध्ये पण आपल्याला जाता येणार नाही, कारण ओपनच्या जागा शून्य आहेत आणि आपल्याला या रिझर्व कॅटेगरी दोन इतर मागासवर्ग आणि अनुसूचित जमातीमध्ये पण जाता येणार नाही, कारण याच्या जागा आहे त्या त्या कॅटेगरीतील उमेदवाराला रिझर्व असणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरून आपला फायदा होईल का नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा कोणताही असो त्या जिल्ह्यामध्ये आपल्या कॅटेगरीला जागा आहेत का नाही हे महत्त्वाचं आहे, कारण जागाचा टोटल आकडा मोठा असो अथवा लहान असो हे मॅटर न करता आपल्याला आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये आपल्या कॅटेगरीला जागा आहेत का नाही हे बघणं महत्त्वाचं आहे आणि ते बघूनच आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, कारण ते न न बघता जर भरला तर त्याचा काहीही आपल्याला फायदा होणार नाही. आपण जरी आउट ऑफ मार्क घेतले परंतु आपल्या कॅटेगरीला आणि ओपनमध्ये पण जागा नसेल तरी पण आपल्याला या ठिकाणी भरतीतून बाद केलं जाईल, एकशे पन्नासपैकी एकशे पन्नास गुण जरी मिळवलेले असले तरीसुद्धा. त्यामुळं ही गोष्ट लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासोबत दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या कॅटेगरीला भरपूर जागा असतात परंतु याच्यामध्ये समांतर आरक्षण जे असतं ते पण विचारात घेणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये बघा आता आपण हा जो ठाण्याचा चार्ट आहे भरतीचा, याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर बघा याच्यामध्ये एकूण सहाशे चोपन्न इतक्या जागा आहेत. किती आहेत? सहाशे चोपन्न इतक्या आहेत आणि आपल्याला आपल्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा आहे. याच्यामध्ये ओपनला भले एकशे चौऱ्याहत्तर जागा असतील परंतु आपल्याला आपल्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा असेल, कारण ओपनमधून सिलेक्शन होणं जरा कठीण असतं, कारण याच्यामध्ये ओपनमधले तर विद्यार्थी असणार, त्यासोबत कॅटेगरीतील विद्यार्थीसुद्धा फॉर्म भरत असतात. आता याच्यामध्ये बघा या ठिकाणी आपल्याला विमुक्त जमाती अ दिसत आहे, तर विमुक्त जमाती अ या जमातीला एकूण दहा जागा आहेत. आपल्याला दिसताना दहा जागांची संख्या ही चांगली दिसते, परंतु दहा दहा जागाची संख्या असली तरीसुद्धा याच्यामध्ये सर्वसाधारण उमेदवारांना बघा एकच जागा आहे आणि इथं भटक्या जाती डला.
एकच जागा आहे आणि एकपैकी एक ही सर्वसाधारणची आहे. म्हणून बघा या ठिकाणी विमुक्त जाती अला दहा जागा असूनसुद्धा ओपन जनरलसाठी एकच आहे, म्हणजेच सर्वसाधारणसाठी एकच आहे आणि भटक्या जाती डसाठी सुद्धा एकच जागा असूनसुद्धा एकच आहे. म्हणजे या ठिकाणी दहा जागा असूनसुद्धा काही फायदा होणार नाही, कारण या ठिकाणी ओपन जनरलसाठी एकच जागा आहे. बाकीच्या ज्या जागा आहेत त्या समांतर आरक्षणासाठी डिवाइड झालेल्या आहेत, जसं की महिला खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक. त्यामुळे आपण जरी या कॅटेगरीचं असाल, आपल्या कॅटेगरीला जागा जरी जास्त असतील, परंतु त्याच्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे आपल्यासाठी पुरुष उमेदवारासाठी किती जागा आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला कॅटेगरीला पण जास्त जागा आहेत आणि सर्वसाधारणला जास्त जागा आहेत आणि ओपनमध्ये पण जागा आहेत, अशा ठिकाणी आपण फॉर्म भरणं अत्यंत फायद्याचं आहे. कारण याच्यामध्ये आपला ट्रिपल फायदा होऊ शकतो. एकतर कॅटेगरीचा फायदा होणार, त्याच्यानंतर सर्वसाधारण कॅटेगरीमधला आणि ओपनमध्ये पण आपण जाऊ शकाल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ही सुद्धा गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. बाकी जिल्हा निवड बघायचं झाल्यास शेवटी तुमची इच्छा आहे, कारण काही लोकांना असं वाटतं की आपण आपला जो जॉब आहे तो आपल्या जिल्ह्यामध्येच करायचा आहे आणि आपल्याला जिल्ह्यामध्येच करणं आवडेल. काही लोकांना असं वाटतं की आपल्याला कुठलाही जिल्हा मिळाला, कुठ कितीही लांब असला तरी पण चालेल, पण आपल्याला जॉब लागणं गरजेचं आहे, सिलेक्शन होणं गरजेचं आहे, असं काही विद्यार्थ्यांना वाटू शकतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरत असताना या गोष्टी मॅटर करतात, मेरिट लागतानासुद्धा मॅटर करतं. आणि आता बघा कुठल्या पदासाठी अर्ज करायचा आहे हा ज्याच्या त्याच्या वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु एक विचारच करायचा झाल्यास तर पोलीस शिपाई या पदाचं जे मेरिट असतं ते जास्त लागतं, कॉम्पिटिशन जास्त असते, जागा जास्त असतात, स्पर्धासुद्धा तेवढी जास्त असते. आणि त्या खालोखाल ड्रायव्हर पदाचं मेरिट कॉम्पिटिशन असतं, त्याच्यानंतर लोहमार्ग पोलीस, त्याच्यानंतर मग जे कारागृह पोलीस असतात आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी बॅट्समन पदाचं मेरिट लागतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपण क्रमवाईज फॉर्म भरू शकता, पण ते डिपेंड आहे ते ज्या त्या विद्यार्थ्याच्या ह्याच्यावर. त्याच्यानंतर सर्वात कमी मेरिट कोणत्या जिल्ह्यामध्ये लागतं, तर हे डिपेंड असतं की त्या जिल्ह्यामध्ये त्या कॅटेगरीला जागा किती आहे, त्या जिल्ह्यामध्ये त्या कॅटेगरीचे किती विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेले आहेत, क्वालिटीचे विद्यार्थी किती आहेत, हे महत्त्वाचं असतं. आणि सर्वात कमी स्पर्धा कोणत्या जिल्ह्यात असते या प्रश्नाचा जर विचार करायचा झाल्यास सर्वात कमी स्पर्धा आता कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहिलेली नाही. परंतु एक फॉर्म भरत असताना आपण ॲनालिसिस केलं तर गडचिरोलीमध्ये कॉम्पिटिशन त्या मानाने कमी असतं, कारण बरेच विद्यार्थी गडचिरोलीला जायला नको म्हणतात. परंतु हल्ली विद्यार्थ्यांना जॉब महत्त्वाचा आहे. कुठलाही कसलाही जिल्हा असला, मागास असू द्या, प्रगत असू द्या, विकसित विकसनशील असू विकसनशील असू द्या, विद्यार्थी जिथे तिथे फॉर्म भरतात. त्यामुळे जिल्हा सिलेक्शन हे तुमच्या मनावर डिपेंड आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्यापैकी प्रश्नाची उत्तरे बघितलेले आहेत. आपल्याला जर आपल्या पोलीस भरतीविषयी काही प्रश्न मनामध्ये असतील तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करू शकता. त्यासोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना असेच महत्त्वाचे नवनवीन अपडेट भेटत राहतील. सोबत आपल्याला पोलीस भरतीचा फॉर्म जर भरायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण तशी कमेंट करू शकता, आपल्याला फॉर्म भरून दिला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.